नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. झटपट बनणारी चिंचेची चटणी आपण इथे बघणार आहोत. गरम पाणी हाताला गरम लागेल इतपत पाणी गरम असावं. त्यात 200 ग्राम आपण चिंच बुडवून घेणार आहोत आणि गॅस बंद आहे आता. आणि ह्याला अर्धा तासासाठी कमीत कमी भिजत ठेवायचं आहे. अर्धा तास जास्त वेळ ठेवलं तरी चालेल. भिजल्यावर काय होतं आहे, चिंच पूर्ण गळून जाते, नरम पडते आणि आपल्या चिंचेचा जो कोळ निघणार आहे तोही इझिली पटकन निघतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सर करून मग चाळणी करू शकता, चाळणीत गाळून घेऊ शकता, तेही सोपं आहे. पण भिजल्यामुळे हा चिंचेचा कोळ लगेच चाळणीमधूनही निघून जातो. आता ज्यात आपण भिजवलं आहे, जे एक्स्ट्रा पाणी आहे तेही आपण यात वापरणार आहोत. तुम्ही बघू शकता, असं हळूहळू मी तुम्हाला चिंचेचा कोळ काढून दाखवते. आता ह्याला आपण एक फोडणी घालून घेणार आहोत. आता फोडणीसाठी आपल्याला जिरं लागणार आहे, बडीशेप लागणार आहे आणि लाल तिखट लागणार आहे. लाल तिखट आपण इथे चवीनुसार घेणार आहोत. आता मी इथे 3 चमचे लाल तिखटाचा वापर केला आहे. 200 ग्राम चिंचेसाठी मी इथे 400 ग्राम 350 ग्राम असं गुळाचा आपण वापर करायचा आहे. थोडं कमी जास्त तुम्ही प्रमाण करू शकता, काही हरकत नाही. पण या प्रमाणात चिंच चटणी कराल तर अगदी मस्त खट्टीमिठी होते. एक उकळी आली आहे. आता ही चिंचेची चटणी जवळजवळ 6 महिने अजिबात काहीच होत नाही या चिंचेच्या चटणीला. गूळ घालून घेऊया आणि ही चटणी आरामात फ्रीजमध्ये टिकून राहते. कोणत्याही आपल्या चाटसोबत आपण ह्याला सर्व करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.